पोहायला जाताय सावधान, पाण्याचा अंदाज न आल्याने दुर्दैवी मृत्यूच्या प्रमाणात वाढ. उन्हाचा तडाखा वाढल्याने नदी, विहीर, तलाव आणि बंधाऱ्यावर पोहायला जाणाऱ्या आबालवृद्धांची गर्दी वाढू लागली आहे. मात्र जिल्ह्यातील अनेक घटनात पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने लहान मुलांसह तरुणांचा दुर्दैवी मृत्यूची घटना घडत आहेत. क्षणिक निष्काळजी अनेकांच्या जीवावर बेतली आहे. त्यामुळे पोहायला जाताना काळजी घ्यायला हवी.
सध्या शाळा सकाळच्या सत्रात भरत आहेत. दहावी आणि बारावीची परीक्षाही संपल्यामुळे दुपारनंतर नदीकाठी पोहण्यासाठी गर्दी वाढू लागली आहे. त्याचबरोबर पारा अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचल्याने अनेकांनी पोहण्यासाठी पसंती दिली. त्या ठिकाणी परिसरातील नदी, विहीर, तलावात पोहण्यासाठी गर्दीचं चित्र दिसत आहे. मात्र पोहताना निष्काळजीपणा घेतल्याने अनेकांच्या जीवावर बेतला आहे. त्यामुळे धोकादायक ठिकाणी पोहायला जाणं टाळा. सुरक्षा साधने बरोबर ठेवा. पोहता येणाऱ्या मोठ्या व्यक्तींनी लहान मुलांसमवेत राहावे. प्रथमोपचाराचे ज्ञान असल्यास अधिक चांगले. पोहण्याच्या खोलीचा अंदाज घ्यावा. स्विमिंगचे किट द्यावे. नदीमध्ये पोहताना जरा जपूनच जावे. नदीचे पात्र काही ठिकाणी संथ तर काही ठिकाणी वेगात वाहणारे असतात. काही भागात नदीपात्रात दिसून न येणाऱ्या झाडांच्या बुंध्यामुळे किंवा खडकांमुळे पाण्याचे भोवरे निर्माण होऊ शकतात. या भोवऱ्यात पट्टीचा पोहणारा गेला तरी त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. काही ठिकाणी नदीपात्रात खड्डे असल्याने तेथे बुडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीपात्रात जाताना जरा काळजी घेतली पाहिजे.
मार्च महिना असल्यामुळे मुलांची सकाळी शाळा सुरू आहे आणि या सकाळची शाळा झाल्यानंतर उन्हाचा तडाखा खूप वाढत आहे आणि उन्हापासून गारवा मिळण्यासाठी ही जी पोहणारी मुलं आहेत ती शाळेतील सर्व मुलं आहेत आणि ती संपूर्ण पाण्यामध्ये आनंद लुटत घेत घेत आहेत आणि पाण्याचा म्हणजे पूर्णपणे आनंद उत्सव साजरा करत आहेत. असं बघायला लागेल की एक उन्हापासून बचाव आणि पोहण्याचं जे कौशल्य आहे ते कौशल्य हे आपल्या या मुलांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतं.
तलावात प्रशिक्षक जलतरण तलावात प्रशिक्षक उपलब्ध असतात. पोहायला शिकणाऱ्यांची या ठिकाणी सुरक्षा रक्षकांकडून काळजी घेतली जाते. पोहताना काही धोका होऊ नये यासाठी नवशिक्या मुलांच्या पाठीवर फायबरचे ड्रम बांधले जातात. तलावावर पोहणारी मंडळी रबरी ट्यूब, पॅकबंद पत्र्याचे डबे वापरतात. अधिक गर्दीच्या ठिकाणी प्रशिक्षक आणि जीवरक्षक आहेत.
हिवाळा संपून उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत. बाहेर उन्हाचा पारा चाळीस डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. <clears throat> या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नदी विहिरीवर पोहणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. पोहणाऱ्यांनी अति आत्मविश्वास न ठेवता पाण्याची खोली, पाण्यामध्ये असणारे अडथळे या सर्वांचा अंदाज घेऊन पाण्यामध्ये उतरावे. यासाठी आवश्यक असणारे समुपदेशन, मार्गदर्शन, शिक्षण आणि प्रशिक्षण या सर्वांची अत्यंत गरज आहे.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.